संतांचे संत शिरोमणी असलेल्या दाणोलीच्या साटम महाराजांचा 88वा पुण्यतिथी सोहळा आज मोठ्या उत्साहात संपन्न होतोय. दिवसभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून या उत्सवाला महाराष्ट्र, बेळगाव, कोल्हापूरसह गोव्यातील अनेक भाविक उपस्थित राहत असतात. भक्तांच्या स्वागतासाठी दाणोली नगरी सज्ज झाली आहे. पाहूया. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री सद्गुरू साटम महाराज की जय या जयघोषात रविवारी तीर्थक्षेत्र दाणोली नगरी दुमदुमून गेली. भाव आणि भक्तिमय वातावरणामुळे दाणोली भक्तिरसात अक्षरशः न्हावून निघाली. निमित्त होतं कोकणातील संतांचे संत शिरोमणी साटम महाराज यांच्या 88व्या पुण्यतिथी उत्सवाचं. शिर्डीच्या साईबाबांना समकालीन असलेल्या साटम महाराजांच्या या पुण्यतिथी सोहळ्यात सकाळपासून महाराष्ट्रासह लगतच्या गोवा व कर्नाटक भागातील हजारो भाविक साटम महाराज चरणी लीन झाले. साटम महाराजांच्या या पुण्यतिथी उत्सवासाठी भाविकांचा महासागरच लोटला. यानिमित्त समाधी मंदिरात पहाटे काकड आरती, अभ्यंग स्नान, त्यानंतर बाळू राऊकाळ यांचे सुश्राव्य भजन, बोभाटे बुवा यांचे सुश्राव्य कीर्तन, त्यानंतर श्री समर्थ साटम महाराज समाधी मंदिर ट्रस्टचे विश्वस्त ॲडव्होकेट शामराव सावंत, सौ रमा सावंत यांच्या हस्ते साटम महाराजांच्या समाधीसह पाद्यपूजा विधिवत करण्यात आली. तत्पूर्वी साटम महाराजांच्या उत्सव मूर्ती व समाधी परिसराला आकर्षक फुलांनी सजवून भरजरी वस्त्र व सुवर्ण अलंकारांचा साज चढवण्यात आला. दुपारी महाआरतीनंतर साटम महाराजांच्या दर्शनासाठी या दोन्ही ठिकाणी भाविकांची प्रचंड गर्दी झाली. यावेळी दाणोली तीर्थक्षेत्र असलेल्या तसेच महाराजांच्या वास्तव्य व पदस्पर्शानं पुनीत झालेल्या नागझरीलाही हजारो भाविकांनी भेट दिली. योगी यांचे योगी असलेल्या साटम महाराजांच्या पुण्यतिथी सोहळ्यात विविध क्षेत्रातील मान्यवरांनी साटम महाराजांचं दर्शन घेतलं. अलोट गर्दीमुळे साटम महाराज समाधी मंदिरसह निवासस्थान तसेच दाणोली बाजारपेठ भाविकांनी फुलून गेली होती. भाविकांच्या सोयीसाठी साटम महाराज ट्रस्ट पदाधिकारी, मुंबई आणि पुणे येथील सेवेकरी, दाणोली हायस्कूलचे विद्यार्थी, शिक्षक तसेच बाजारपेठवासियांनी नियोजन केलं होतं.
आहेत ना रे.